नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बुद्धिमत्ता चाचणीमधील परस्पर संबंध हा प्रकार. आता याच्यामध्ये अंकांचा परस्पर काही संबंध असतो, तो आपल्याला शोधून काढून त्याचं उत्तर काढायचं असतं. त्याचं एक उदाहरण आहे 7 52 तर 13 किती. आता आपण 7 52चं म्हणजे काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये कोणता अंक वापरायचा ते आपण बघूया. 7चा वर्ग केला, साती साती 49 अधिक 3 बरोबर 52. तसंच आपण 13चा वर्ग करूया. 13चा वर्ग 169 अधिक 3 बरोबर 172, म्हणजे इथं उत्तर आलं 172. जो फॉर्म्युला आपण इथे वापरतो तोच फॉर्म्युला आपल्याला इकडे वापरायचा असतो. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. 25ला 100 तर 36ला किती. हा 5चा वर्ग आहे. 5चा वर्ग बरोबर 5चा घन वजा 5चा वर्ग. 5चा वर्ग किती? 25. आणि 5चा घन हा किती आहे? 125 वजा 5चा वर्ग 25 म्हणजे 100. 125 वजा 25 100, म्हणजे 25ला 100 ह्या पद्धतीने आलं. तसंच आपण आता 36चा काढूया. 36 हा कुणाचा वर्ग आहे? 6चा वर्ग आहे. 6चा वर्ग बरोबर 6चा घन वजा 6चा वर्ग. 6चा वर्ग किती आहे? 36 बरोबर 6चा घन किती येतो? 216 वजा 36, मग 36 बरोबर 180. ह्या पद्धतीने आलं. इथे जो फॉर्म्युला वापरला तोच आपण इकडे वापरला, दोन्हीकडे सेम फॉर्म्युला वापरायचे असतात. आता ह्याच पद्धतीचं मी एक गणित तुम्हाला देते, ते गणित सोडवून त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. 8 32 तर 12 किती? आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.